नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आहे शेतकरी हवालदिल आहे, शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्याच्या वेदना कोणी जाणून घ्यायला तयार नाही. आज आपण सिल्लोड शहरामध्ये पाहिलं, प्रत्येक दुकानाचा सर्व केला तर फक्त मोंढा परिसरामध्ये सिद्धेश्वर कृषी सेवा केंद्रावरच युरियाचा साठा उपलब्ध आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे, ते त्या दुकानदार गव्हाणे पाटीलचं म्हणणं असं आहे की ते की जे पूर्ण खत घेतील त्यांनाच युरिया देऊ आणि आम्ही सेपरेट युरिया कोणाला देत नाही. आणि शेतकरी हा चकरा मारत आहे. सिद्धेश्वर कृषी सेवा केंद्र भा मोंढा परिसरामध्ये शेतकरी अडचणीत आहे. यामध्ये कृषी विभाग, तालुका अधिकारी ज्ञानेश्वर बरडे, भालेराव साहेब असल, बनसोडे साहेब आहे, कुठल्याही प्रकारची कुठच्याही कुठल्याही प्रकारची शेतकऱ्याला मदत करत नाही आहे. यांच्यावर कठोर कारवाई करून यांना तत्काळ निलंबित करावा ही सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे साहेबांना ह्या वाहिनीमार्फत मी विनंती करतो की अशा अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारचं जे शेतकऱ्यांना त्रास देत आहे, जे युरिया आणि डी ए पी उपलब्ध करून देत नाही, अशा अधिकाऱ्यांना काही गरज नाही. ह्या महाराष्ट्रामध्ये हे देशाचं काम कृषी विभाग म्हणजे शेतकरी हा आपला देश आहे, कृषीप्रधान देश आहे आणि शेतकऱ्यावर अवलंबून हे देश आहे. तरी सन्माननीय मुख्यमंत्री असेल देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असेल, अजितदादा असेल, यांनी सहकार्य करावं. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. सिल्लोड तालुक्यातील मोंढा परिसरमध्ये राजेंद्र कृषी सेवा केंद्रावर आलेला आहे. ह्या ठिकाणी पण सुद्धा युरिया नाही. शेतकरी हवालदिल आहे, शेतकरी अडचणीत आहे. कधी ओला दुष्काळ, कधी सुका दुष्काळ. मी महाराष्ट्र शासन, कृषी विभाग, कृषी अधिकारी ज्ञानेश्वर बरडे, भालेराव साहेब, बनसोडे साहेब यांना एवढी नम्र विनंती करतो की त्यांनी सिल्लोड तालुक्यातील शेतकरी जे युरियासाठी आज हवालदिल आहे, आज परेशान आहे, त्यांना युरिया उपलब्ध करून द्यावा आणि डी ए पी असेल, जे बी खत असेल, बी बियाणे असेल, यांनी उपलब्ध करून द्यावा. मी सन्माननीय आमदार अब्दुल सत्तार साहेब, सिल्लोड सोयगाव विधानसभा एक कर एकशे चार विधानसभा क्रमांकचे यांनाही विनंती करतो की त्यांनी कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे साहेबांना संपर्क साधून सिल्लोड तालुक्यात युरिया उपलब्ध करून द्यावा. क्या नाम है? नाम बोलो आपका.
तुळशीराम दहीकर.
दहीकर. कशासाठी आले? कोणतं खत पाहिजे?
खत का हेच पाहिलं, बियाणे खत घेत.
बियाणे खत, युरिया?
युरिया तर आहे ना.
बरं बरं ठीक आहे. आज मोंढा परिसरामध्ये राजेंद्र कृषी सेवा केंद्र आपण इथं आलेलो आहे. एका ठिकाणी जाणून घ्या, शेतकरी हवालदिल आहे, शेतकरी अडचणीत आहे.